सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, सकाळ सकाळी स्वामी माऊलींची खूप छान अशी देवपूजा झालेली आहे. स्वामींसाठी बघा नैवेद्यासाठी छान असे माऊलींना लाडू ठेवलेले आहेत. तर बघा माऊली किती गोड दिसत आहेत, फेटा घातलेला आहे, छान अशी शॉल घातली आहे. तर आज स्वामी माऊलींना छान असा पुरणपोळीचा नैवेद्य मिळणार आहे. कारण स्वामींनी बघा स्वप्नामध्ये जाऊन आमच्या आईला एक इच्छा व्यक्त केली होती की मला पुरणपोळी खायची आहे किंवा कधी बनवताय, तर ती खास पुरणपोळी बनवून घेऊन येणार आहे. तर स्वामी बघा आज पुरणपोळीचा नैवेद्य संध्याकाळी ग्रहण करणार आहेत, तो पण व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तर खूप छान अशी माऊलींची सेवा झालेली आहे. सर्वप्रथम बघा मी सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करते, गणपती बाप्पांचा अभिषेक करते. तसंच बघा गणपती बाप्पांना अक्षदा वाहिलेल्या आहे. तसंच गणपती बाप्पांना जास्वंद फार प्रिय आहे, त्याच्यामुळं पहिल्यांदा गणपती बाप्पांची सेवा करते. त्याच्यानंतर बघा स्वामी माऊलींना तयार करते. त्याच्यानंतर ही स्वामींची छोटीशी मूर्ती आहे पितळेची. हे स्वामी बघा किती छान हसतायत, तुम्हाला दिसत असतील, स्वामी खूप खुश आहेत. त्याच्यानंतर बघा सगळ्या देवी देवतांची मी पूजा विधिवत करत असते, सगळ्यांचा नित्य अभिषेक वगैरे असतो. तसंच तुळजाभवानी मातेचा हा टाक आहे, तुम्ही बघू शकता. तसंच भगवान ज्योतिबा आहेत. त्याच्यानंतर इकडे बघा शिवलिंग आहे, अन्नपूर्णा माता आहेत आणि बाळकृष्णांची मूर्ती आहे. तर सगळ्या देवी देवतांना बघा अशा मोत्याच्या मी माळा घालत असते. तर ह्या मोत्याच्या माळासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसंच बघा हे तिरुपती बालाजींची मूर्ती आहे, बालाजी भगवान आहेत. तसंच भगवान धन्वंतरी आहेत. त्याच्यानंतर माता लक्ष्मी, माता लक्ष्मीला मोत्याची माळ मी बनवलेली आहे. तर स्वामी चला तुम्ही नैवेद्य ग्रहण करा. खूप छान असे पेढे आहेत, जसे की पप्पांनी आणलेली पेढे आहेत ते. तसंच बघा भगवान विष्णू माता लक्ष्मींची इथं मी असं त्यांना विराजमान करते. तर सगळ्या देवी देवतांची छान अशी विधिवत पूजा केल्यावरती आपल्या घरातलं जे काही वातावरण आहे ते प्रसन्न आणि आनंदी वाटतं. त्याच्यानंतर बघा दत्तगुरूंची दत्तगुरूंनासुद्धा विराजमान करायचं आहे. स्वामी छान छान नैवेद्य आहे, पटकन ग्रहण करा. संध्याकाळी तुम्हाला पुरणपोळी करायची आहे. तर बघा ही दत्तगुरूंची छान अशी मस्त मस्त म्हणजे नाही का छान अशी प्रतिमा आहे आपल्याकडली. तर ह्यांचासुद्धा अभिषेक करायचा आहे. दत्तगुरूंच्या सेवेने आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर होते आणि आपल्यालासुद्धा दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसंच बघा गणपती बाप्पांसाठी किंवा सगळ्या देवीदेवतांना असे लोड बनवायचं काम चालू आहे बरं का. जेव्हा तयार होतील तेव्हा तुम्ही बिनधास्त ऑर्डर करा. सध्या काम चालू आहे. एक ताई आहेत, त्यांनी बघा खूप सुंदर असे असे लोड आणि असं असे लोड बनवलेले आहेत. त्याला बघा असं मोत्याचं काम केलेलं आहे. ते सुद्धा तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील.
तर कसं असतं, गणपती बाप्पा म्हणजे आपलं आरोग्य चांगलं ठेवतात, धन्वंतरी भगवान आपलं आरोग्य चांगलं ठेवतात, त्यामुळे त्यांचीसुद्धा सेवा थांबचिन्मय अशी विधिवत करायलाच पाहिजे. तसंच बघा भगवान विष्णूंचं आवडतं पिवळं फूल. तसंच बघा शंखचक्र हे तुम्हाला माहिती आहे की दक्षिण भागामध्ये भगवान विष्णूंचं स्वरूप आहे, त्याच्यामुळं त्याची सेवा ही खूप महत्त्वाची असते. तर स्वामी लवकरात लवकर नैवेद्य ग्रहण करा. संध्याकाळी पुरणपोळी खायची तुम्हाला माऊली. त्याच्यानंतर श्रीयंत्राला सुद्धा बघा कुंकुमार्चन करायचं आहे. मी सुद्धा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलं. ओम श्रीम किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः किंवा विष्णू गायत्री मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही श्रीयंत्राची विधिवत सेवा करायची आहे. कारण श्रीयंत्राला रोजच्या रोज अकरा वेळा कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चांगलं असतं. आणि प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी तुम्ही श्रीसुक्त, पुरुषसुक्त किंवा तुम्ही कोणताही माता लक्ष्मीचा विष्णू गायत्री मंत्र म्हणून सुद्धा, महालक्ष्मीचा मंत्र म्हणून सुद्धा त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर असं लाल फूल व्हायचं आहे श्रीयंत्राला. आणि श्रीयंत्राला तुम्ही केवडा अत्तर लावायचा आहे. श्रीयंत्र जे आहे त्याला तुम्ही केवडा अत्तर लावायचा आहे. तसंच आपलं जे शिवलिंग आहे त्याला पांढऱ्या कलरचं फूल ठेवायचं. माता अन्नपूर्णाला लाल कलर, पिवळा कलरचं फूल ठेवायचं. गजरा असेल तरी उत्तमच. स्वामींना स्वामींचं आवडतं चाफ्याचं फूल. श्री स्वामी समर्थ. तसंच मा आई तुळजाभवानी मातेला सुद्धा लाल फूल आपल्याला व्हायचं आहे. लाल फूल म्हणजे सगळ्या कार्यामध्ये शुभ संकेत किंवा शुभ कार्य असतं लाल फूल आणि शुभ कार्य घडतं. त्यामुळे लाल फुलाचं महत्त्व खूप आहे. कुलदेवीला असेल तर ठीक आहे, नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही कोणतंही वाहा, पण असेल तर शक्यतो तुम्ही लाल फुलं वाहा. तसंच बघा माता लक्ष्मीला सुद्धा तुम्ही लाल फुल वाहा. तसंच बघा ह्या बसलेल्या माता लक्ष्मी आहेत आणि ज्या आहेत त्या उभ्या स्वरूपामध्ये भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मी आहेत. बऱ्याच ताई म्हणतात की ताई लक्ष्मीची जी मूर्ती आहे ती उभी नसावी, तर विष्णूसोबत असतील तर चांगलं असतं, कारण विष्णूसोबत माता लक्ष्मी ज्या उभ्या स्वरूपात असतात तेव्हा माता लक्ष्मी स्थिर असतात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी महा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. तर अशी सगळ्या देवी देवतांची छान अशी माझी पूजा झालेली आहे. तसंच बघा, बऱ्याचशाच ताई जे आहेत त्यांनी आपल्याकडं विष्णूंचं पाऊल घेतले. तर ह्याच्याला बघा असं हळदी कुंकू चंदन अष्टगंध मी लावलेलं आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या समोर हे विष्णू पाऊल ठेवायचं आहे. विष्णू पदमसुद्धा म्हणतात काही ताई. तर विष्णूंचं ते पहिलं पाऊल आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत असते. ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही विष्णूंसाठी ते पाऊलसुद्धा विष्णूंचं घेऊ शकता, घरामध्ये त्याचीसुद्धा प्राणप्रतिष्ठा करू शकता. दत्तगुरूंनासुद्धा चाफ्याचं फूल. तर अशी ही बघा आजची छानशी स्वामींची पूजा झालेली आहे. माऊली नैवेद्य ग्रहण करायला एवढा विचार नका करू, संध्याकाळी छान आपण पुरणपोळी बनवायची आहे. तर ती घेऊन येणार आहे बरं का बनवून, एवढ्या लांबून तुमच्यासाठी खास. तर हे त्रिशूळ बऱ्याच ताई मागतात, तर ज्यांना हवं आहे त्यांनी ऑर्डर केलं तरी चालेल, ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते. <laughs> मना माऊलीने नैवेद्य ग्रहण केला. नमस्तस्यै महामाये. तर तसंच बघा, ज्या गजांत लक्ष्मी माझ्या देवघरामध्ये आहेत त्या बऱ्याच ताई मला मागत असतात. तर ह्या मार्बलमध्ये आहेत बरं का ह्याचं कोटिंग. तर हे मी ज्वेलर्समधून घेतल्या होत्या माझ्या व्यवसायासाठी. तर ह्या साडेचार हजाराच्या आहेत. तुम्ही अशा ह्या पितळेमध्ये सुद्धा घेऊ शकता. गजांत लक्ष्मी म्हणजे समुद्र मंथनातनं आलेले एक रत्न आहे, त्याच्यामुळं त्याचं महत्त्व पण फार आहे बरं का, आणि शुभ मानलं जातं. तर बघा ही पानसुपारी आहे चांदीची. तसंच बघा ह्या चांदीचे पावलं आहेत माता लक्ष्मीची. बऱ्याच ताई चांदीची पावलंसुद्धा माता लक्ष्मीची आपल्याकडं ऑर्डर करतात. बघा ही माता लक्ष्मीची खूप सुंदर अशी मूर्ती आहे आपल्याकडली. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता. ही सिरॅमिकमध्ये आहे बरं का पण.
नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तस्ते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते. बघा, ह्या स्वामी माऊलींच्या वटवृक्ष पादुका आहेत. बऱ्याच ताईंना माहिती आहे की ह्या स्वामींच्या वटवृक्ष पादुका आहेत. तर बघा, सगळ्या देवीदेवतांना गजरा अर्पण केला आहे. भगवान विष्णू, माता लक्ष्मींना सुद्धा छान असा गजरा. तसंच बघा तुळजाभवानी माता, त्याच्यानंतर अन्नपूर्णा माता, माता लक्ष्मी, अशी ही ह्यांची रोजच्या रोज तुम्ही जर विधिवत सेवा केली तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये कधी धनाची कमी पडत नाही. कारण देवांची सेवा खूप महत्त्वाची असते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. कारण काय होतं, आपण सगळं करतो पण आपल्याला गुरुचं पाठबळ आहे ते नेहमीच कमी पडतं, कारण आपण नेहमीच आपल्या कुठेतरी सेवेमध्ये कमी पडतो. तसंच बघा, सगळ्या कामामध्ये मंगलमय काम कार्य होण्यासाठी किंवा सगळं कार्य सत सकारात्मक होण्यासाठी हा दिवा आहे, त्याला स्वस्तिक दिवा असं म्हणतात. तसंच बघा, हे विभूती पात्र तुम्ही बघू शकता की माझ्या देवघरामध्ये इकडं तिकडं कुठंसुद्धा विभूती सांडत नाही, कारण सगळी विभूती ह्या पात्रामध्ये जमा होते, पायदळी तुडवली जात नाही. किंवा कोणी आजारी असलं काही असलं तर त्याचं तीर्थसुद्धा आपण त्यांना देऊ शकतो त्या विभूतीचं. तर हा हा दिवा दिसतो तो सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, ओम श्री विष्णवे नमः असं एक तुळशीपत्र बाळकृष्णाला व्हायचं आहे. तुमच्या घरी जर लहान मुलं असेल तर त्यालासुद्धा सांगा, कारण छोट्या मुलांची सेवा खूप लवकर स्वीकारली जाते आणि त्याच्यावर तुळशीपत्र ठेवा. वटवृक्ष पादुका म्हणजे साक्षात स्वामी माऊली, त्याच्या त्या पादुकावरती डोकं ठेवल्यावरती साक्षात स्वामी माऊलींचे चरण आपण स्पर्श करतोय असं जाणवतं, असं फील येतो. ज्या ताईंकडे आहे त्यांनीसुद्धा तसा अनुभव सांगावा असं वाटतं की नाही. तर बघा, हे अशी नित्य रोजची पूजा असते. तसंच माता लक्ष्मीसुद्धा पूजा झालेली आहे, तुम्हाला तीसुद्धा दाखवते. म्हणजे सगळ्या देवीदेवतांची पूजा करायला सकाळपासून एक दोन अडीच तास मला जातात. सगळ्यांचा मंत्र उपचार अभिषेक असतो. आणि कसं असतं माहिती आहे का, सेवेचं फळ मिळण्यासाठी सातत्य असावं लागतं. भगवंतसुद्धा तुमची परीक्षा घेतो. तसंच विष्णूला सुद्धा तुळशीपत्र व्हायचं आहे. ओम श्री विष्णवे नमः, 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 ओम श्री विष्णवे नमः. माळ घालायच्या राहिल्या सगळ्यांना बरं का. ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर ह्या सगळ्या मोत्याच्या माळासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. सगळ्या देवी देवतांना मी घालते. ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री व्यंकटेश्वर गोविंद गोविंद व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा, श्री स्वामी समर्थ.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. तर बघा अशी ही आजची पूजा होती, छान अशी सगळ्या देवी देवतांची. आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा प्रत्येक देवी देवतांना छान असं अलंकृत केलेलं आहे. हा शंख आहे, तर शंखाला जी अडणी आहे ती कासवाची आहे. तसंच बघा अंक असणारं कासव आहे, त्याच्यामध्ये मी मोती एक टाकलेला आहे. कारण लक्ष्मीमातेला प्रिय असणाऱ्या रत्नाची जर सेवा केली तर लक्ष्मीमाता आपल्याकडे लवकर आकर्षित होते. तसंच बघा हे जे तुम्हाला चिन्ह दिसतंय हे भगवान व्यंकटेश्वर बालाजींचं चिन्ह आहे. तर हे चिन्ह घरामध्ये शुभ मानलं जातं, शंख, चक्र आणि नाम. तर ह्याच्याने बघा एक घरामध्ये सकारात्मकता येते. आणि जिथं चक्र जिथं शंख, चक्र म्हणजे भगवान विष्णूंचं आणि शंखचक्र भगवान बालाजींचं, त्यामुळे लक्ष्मीमाता आपल्या घरामध्ये वास्तव्य करते आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तसंच बघा भगवान विष्णू माता लक्ष्मी, कारण आपल्या पतीपत्नीचे नातेसंबंध चांगले होण्यासाठी भगवान लक्ष्मी माता लक्ष्मीची सेवा फार फलदायी आहे. आपलं नातं चांगलं सुखी आणि आपला संसार खूप सुखाचा होण्यासाठी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची नेहमी सेवा करा. तसंच तुळजाभवानी आपलं कुलदैवत, कारण कुलदेवीशिवाय आपलं कोणतंही जसं कसं असतं की आपल्याला कधी कधी आपल्या कुळाचे देवीदेवता माहीत नसतात किंवा आपल्याला आपल्या घरातले वडीलधारी कधी सांगतच नाहीत की आपल्या कुलाचे देवीदेवता हे आहेत, किंवा त्यांना पण माहीत नव्हतं नसतं. पण अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत ही तुळजापूरची भवानी आहे, त्यामुळे त्यांची सेवा चालते. तसंच ज्योतिबा कुलदैवत, कोणाचं ज्योतिबा असतं, कोणाचं खंडोबा असतं. तसंच बघा छान अशी गाय आणि वासरांची वासराची मूर्ती आहे, कारण आपल्या घरी आपल्या मुलाचं आपलं नातेसंबंध चांगले राहण्यासाठी किंवा आपल्या आईमध्ये मुलामध्ये माया प्रेम मातृत्व राहण्यासाठी गोमाताची गाय वासराची पूजा केलेली शुभ मानली जाते. तसंच जो हा कलश तुम्ही बघताय हा कलश आहे कुलदेवीचा, कारण आपल्या घरावरती कोणतंही संकट, कोणतीही अडचण किंवा कोणताही वाईट निगेटिव्हिटी आपल्या घरावरती नसावी किंवा त्यांची नजर नसावी म्हणून आपण ह्या कुलदेवी कलशाची नेहमी विधिवत सेवा करतो. आणि कुलदेवीचा कुलकलश असणं खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे आपल्या घराचं संरक्षण रक्षण होतं. तसंच बघा स्वामींची जी ही मूर्ती तुम्ही बघताय सर्वजण, जी अकरा इंच आहे ती तुम्हाला आपल्याकडे मिळते. तर स्वामी माऊली बघा गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही यांची सेवा करतो, साक्षात स्वामी माऊली विराजमान आहेत असं दिसतं. बघा स्वामी किती गोड बघतायत. आणि कसं असतं माहिती आहे का, बऱ्याच ताई म्हणतात की मूर्ती मोठी असावी की छोटी, फक्त तुमची श्रद्धा महत्त्वाची आहे. जर सेवा करायची तर मूर्तीसुद्धा गरज नसते बरं का कधी कधी, कारण स्वतः तुम्ही ज्या ठिकाणी बसला त्या ठिकाणी बसून स्वामी माऊली तुम्ही नामस्मरण करा. कारण कसं असतं देव नेहमी तुमच्या सेवेतला भाव आणि श्रद्धा बघतो. देव हा आता कसं असतं की आपल्या समाधानासाठी बघा मी त्यांना तयार करते, त्यांना छान छान वस्त्र घालते, त्यांना सजवते, कारण मला ते आवडतं, मला माऊलींना असं बघायला आवडतं. पण खरं तर माऊलींना काहीच नको आहे, फक्त माऊलींना तुम-, त्यांचं नामस्मरण आणि त्यांची मनोभावे सेवा आणि तुमचं कर्म, तुमचा प्रामाणिकपणा एवढंच स्वामींना हवं असतं. तर बघा खूप छान अशी स्वामींची सेवा केलेली आहे. स्वामींनी मोत्याची माळ घातली, हार पण घातलेला आहे. तसंच बघा गणपती बाप्पा, आमचे गोंडूशे गणू, खूप सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती माझ्या देवघरात आहे. बऱ्याच ताई विचारतात, तर छान गणपती बाप्पांची मूर्ती मी मोरया गोसावी मंदिरामधून एक दोन वर्षापूर्वी घेतली होती आणि माझ्या देवघरामध्ये मी त्यांची प्राणप्रतिष्ठा अभिषेक करून विधिवत केलेली आहे. तसंच भगवान धन्वंतरी, तर ध-, भगवान धन्वंतरी ही आयुर्वेदाचे देवता आहेत. तसंच बघा तिरुपती बालाजी, तिरुपती बालाजींची सुद्धा सेवा खूप प्रभावी आणि शक्तिशाली आहे. तसंच माता लक्ष्मी बघा मोत्याची माळ घातली आणि स्वामी बघा पितळेची छोटीशी मूर्ती स्वामींची माझ्याकडे आहे. तर असं हे माझं देवघर आहे. तसंच बघा शिवलिंग, शिवलिंगाची सेवा देवघरामध्ये आपल्या करायलाच पाहिजे. शिवलिंग नसेल तर आपल्या देवघरामधली कोणतीही सेवा देवी देवता स्वीकारत नाहीत. आणि गणपती बाप्पाची मूर्ती, तसंच बघा अन्नपूर्णा माता किती गोड हसतायत, तुम्हाला सुद्धा म्हणजे मला असे भाव दिसतात बरं का सेवा करून की सगळे देवी देवता प्रसन्न आहेत, खुश आहेत माझ्यावरती. तसंच बघा छोटासा लड्डू गोपाल म्हणजे बाळकृष्ण, काही ताई लल्ला म्हणतात, तर ते सुद्धा बघा किती छान अशी स्माईल करतायत. तसंच बघा ही छोटीशी एक चांदीची मॅड लड्डू गोपालांची मूर्ती आहे, तर त्याची सुद्धा मी पूजा करते विधिवत. तसंच पानसुपारी मी ठेवते माता लक्ष्मीसाठी चांदीची, कधी गोविंद विडा सुद्धा मी ठेवते चांदीचा. आणि ह्या स्वामी माऊलींच्या पादुका आहेत, वटवृक्षाच्या ह्या पादुका आहेत, कारण स्वामी माऊलींचे वटवृक्ष म्हणजे तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे, साक्षात स्वामी माऊली असं आपण त्यांना त्याच्यामध्ये अनुभवतो, बघतो. तर अशी ही आजची सेवा होती आणि स्वामींनी नैवेद्यसुद्धा ग्रहण केलं आहे, छान वाटतं. तसंच बघा गजांत लक्ष्मी म्हणजे समुद्र मंथनात आलेले एक रत्न आहे, त्यामुळे बघा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पितळेची गजांत लक्ष्मी किंवा मार्बलमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर ज्या ताईंना गजांत लक्ष्मी हवी आहे त्यांनी पितळेचे आपल्याकडे घेतलेले आहे. तसंच श्रीयंत्र, भगवान विष्णू माता लक्ष्मींचं आसन असणारं श्रीयंत्र, बऱ्याच ताईंनी आपल्याकडं श्रीयंत्र, कमळगट्ट्याची माळ घेतली आणि कमळगट्ट्याची माळ आहे ती तुपामध्ये भिजत घालून सकाळी पुसून त्यांना व्हायची आहे, कारण कसं आहे की त्याला कीड लागत नाही. किंवा तुम्ही सकाळीच मी दाखवले भीमसेन कापूर असून त्याच्या पावडरसुद्धा लावायची, त्यांनी कीड लागत नाही, चांगली राहते जशी आहे तशी. तर अशा काही काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्ही सुद्धा सेवा करा आणि स्वतः अनुभव घ्या, कारण सातत्य महत्त्वाचं आहे. तसंच बघा हे जे कुंकू तुम्हाला दिसतंय हे कुलदेवीचा कुलदेवीचं आहे, कुलस्वामिनीचं, तर हे पप्पांनी आणलेलं आहे. तर ह्याच्यासाठी मी चांदीचा करंडा बनवाय टाकलाय, कारण बघा असं म्हणतात वास्तुशास्त्रामध्ये की कुलदेवीचा जो करंडा असतो तो चांदीचा असावा, कुलदेवीच्या समोर चांदीचा करंडा आणि बांगड्या ठेवाव्या, त्यांचे अलंकार. तर बघा चांदीचा करंडा बनल्यावरती तुम्हाला दिसेलच मी बनवाय टाकलेला आहे. आणि त्या कुलदेवीला सुद्धा त्या करंड्यातलं कुंकू वाहा आणि स्वतःच्या सुद्धा कपाळाला रोज सकाळी आंघोळ केली की पहिलं कुलदेवीच्या समोरचंच कुंकू लावा.
त्याने काय होतं की अखंड सौभाग्यवती असा आशीर्वाद आपल्याला कुलदेवीचा प्राप्त होतो. तर हे कुलदेवीचं कुंकू आहे. तुम्ही सुद्धा असं काही कुलदेवीला गेले तर कुंकू आणा आणि त्यांचा चांदीचा सिंगल करंडा म्हणजे फक्त त्याच्यामध्ये कुंकू ठेवा. हळदी कुंकवाची तर तुम्हाला माहिती की माझ्याकडे हळदी कुंकवाचे जे करंडे आहेत ते तुम्ही बघताय माझ्याकडे चांदीचे दोन तीन प्रकारचे करंडे आहेत. आता हे जे करंडे तुम्ही हळदी कुंकवाचे बघताय हे पादम करंडे आहेत चांदीचे, पादम असं ह्याला म्हणतात. तर कमळाचे पण माझ्याकडे चांदीचे करंडे, तर ह्याच्यामध्ये मी चांदीच्या करंड्यामध्ये हळदी कुंकू माता लक्ष्मीला सगळ्या देवी देवतांना लावण्यासाठी ठेवतेच, पण मी स्वतःला सुद्धा लावते, कारण चांदीमध्ये हळदी कुंकू असलेलं चांगलं असतं आणि शुभ मानलं जातं. तर बघा ह्या काही अशा छोट्या छोट्या सेवा असतात त्या सुद्धा तुम्ही फॉलो करा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये नक्की बदल तुम्हाला बघायला मिळतील किंवा तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा काहीतरी चांगली प्रगती होईल आणि चांगलं काहीतरी तुम्हाला सुद्धा देवा देव देवी देवतांकडून आशीर्वाद मिळेल असं मी सांगेल. तर आजची ही अशी देवी देवतांची माझी पूजा होती. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.